लोकसभेचा धुरळा बसतो न बसतो तोच विधानसभेचा धुरळा उडू लागलाय. पक्षफुटी आणि लोकसभा निवडणूक निकालानंतर पुण्यातील विधानसभा मतदारसंघांतील राजकीय समीकरणं कमालीची बदलली आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये जागा वाटपावरून दावे प्रतिदावे सुरू झाले आहेत. हडपसर मतदारसंघाचा विचार केल्यास युती आघाडीतील इच्छुक उमेदवार आताच गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. हडपसर कोण कुणासाठी ठरतोय अडसर? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Hadapsar मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी युती आघाडीतील प्रत्येक घटक पक्षाचा उमेदवार इच्छुक आहे. उमेदवारी मिळवण्यासाठी युती आघाडीत चढाओढ लागली आहे. त्यामुळे हडपसरमध्ये युती आघाडीतील घटक पक्षांचे इच्छुक उमेदवारच एकमेकांसाठी अडसर ठरतायत की काय असा प्रश्न उभा राहिला आहे. महायुतीत कोण कुठल्या पक्षातून इच्छुक आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Chetan Tupe, विद्यमान आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गट. योगेश टिळेकर, माजी आमदार, भाजप. Nana Bhangire, पुणे शहर प्रमुख, Shivsena शिंदे गट. आता महाविकास आघाडीत कोण कुठल्या पक्षातून इच्छुक आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Prashant Jagtap, पुणे शहराध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट. चंद्रकांत शिवरकर, माजी आमदार, काँग्रेस. महादेव बाबर, माजी आमदार, Shivsena ठाकरे गट. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यंदा एकला चलोरेच्या भूमिकेतून असल्यानं हडपसरमधून निवडणूक लढवायची झाल्यास पुणे शहर प्रमुख साईनाथ बाबर यांना उमेदवारी मिळू शकते. तिकडं मनसेला जय महाराष्ट्र करून वंचितमध्ये गेलेले वसंत मोरे देखील पुन्हा एकदा हडपसरमधून निवडणूक लढू शकतात. मतदारसंघांच्या पुनर्रचनेनंतर दोन हजार नऊ पासून हडपसर हा विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत झालेल्या तीनही निवडणुकांमध्ये या मतदारसंघात वेगवेगळ्या पक्षाचा उमेदवार निवडून आलाय. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेचे महादेव बाबर हडपसरचे आमदार झाले. त्यांनी काँग्रेसचे चंद्रकांत शिवरकर यांचा पराभव केला. त्यावेळी मनसेकडून वसंत मोरे यांनी देखील निवडणूक लढवली होती. दोन हजार चौदा मध्ये भाजपचे योगेश टिळेकर हडपसरचे आमदार झाले. त्यांनी शिवसेनेचे महादेव बाबर यांचा पराभव केला. त्यावेळी काँग्रेसकडून चंद्रकांत शिवरकर, राष्ट्रवादीकडून Chetan Tupe तर मनसेकडून Nana Bhangire यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीचे Chetan Tupe हडपसरचे आमदार झाले. त्यांनी भाजपचे योगेश टिळेकर यांचा पराभव केला. त्यावेळी मनसेकडून वसंत मोरे यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या तीन निवडणुकांमध्ये कोण झाले होते हडपसरचे आमदार पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार नऊ महादेव बाबर Shivsena, दोन हजार चौदा योगेश टिळेकर भाजप आणि दोन हजार एकोणीस Chetan Tupe राष्ट्रवादी.
मागील विधानसभा निवडणुकीचा विचार केल्यास दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी एकसंध होती. त्यावेळी राष्ट्रवादीनं हडपसर, वडगाव शेरी, खडकवासला, पर्वती या चार तर काँग्रेसनं कसबा पेठ, पुणे कॅन्टोन्मेंट, शिवाजीनगर या तीन जागा लढल्या होत्या. राष्ट्रवादीला चारपैकी दोन जागांवर यश मिळालं तर काँग्रेसला तीनही जागांवर अपयश आलं. भाजपनं मात्र आठही जागा लढवल्या आणि त्यापैकी सहा जागा जिंकल्या. मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर लागलेल्या कसबा पोटनिवडणुकीत मात्र रवींद्र धंगेकर यांनी भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव केल्यानं काँग्रेसला एक जागा मिळवता आली. सध्या पुण्यातील पक्षीय बलाबल पाहता भाजपकडे पाच, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे दोन तर काँग्रेसकडे एक जागा आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटानं एकूण आठ जागांपैकी हडपसर, वडगाव शेरी, खडकवासला, पर्वती, शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट या सहा जागांवर दावा केला आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं खडकवासला आणि वडगाव शेरी सोडून उरलेल्या सहा जागांवर दावा ठोकला आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष Prashant Jagtap आणि शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख Nana Bhangire हे दोघेही शहर प्रमुख हडपसरच्या मैदानात उतरण्यास इच्छुक आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये हडपसरची जागा राष्ट्रवादीनं लढवून ती जिंकली देखील होती. समजा यावेळी ही जागा महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुटलीच तर हडपसरमधील लढती कशा होऊ शकतील, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शक्यता नंबर एक, Prashant Jagtap शहराध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट व्हर्सेस Chetan Tupe विद्यमान आमदार राष्ट्रवादी अजित पवार गट. शक्यता नंबर दोन, Prashant Jagtap शहराध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट व्हर्सेस Nana Bhangire शहर प्रमुख शिवसेना शिंदे गट. आणि शक्यता क्रमांक तीन, Prashant Jagtap शहराध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट व्हर्सेस योगेश टिळेकर माजी आमदार भाजप. एकूणच काय तर हडपसरची उमेदवारी कुणाला द्यायची ही सर्वच पक्षांसाठी डोकेदुखी ठरू शकते. आता विधानसभेचं घोडा मैदान देखील जवळ आलंय. हडपसरची जागा कुणाच्या वाट्याला जाईल आणि कोण कुणाच्या समोर उभा राहील याचं उत्तर अर्थातच येणारा काळच देईल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.